डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
ए डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, ए डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
तड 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 ताशा वाजे.
ए तड तड तड
आज अनंत चतुर्दशी, भाद्रपद शुक्ल 14. चतुर्थीपासून वास्तव्यास आलेले गणपती आज आपल्या घरी चालले. या 10 दिवसात सर्व जनांनी आपापल्या परीने, भक्तीने, तनामनाने बाप्पाला पूजिले, त्याची सेवा केली. आपल्या विद्या विकास मंडळ विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनीही बाप्पाच्या सेवेत कसलीही न्यूनता ठेवली नाहीये बरं का. गेली 2 वर्षे तीही त्याच्या सेवेत रुजू आहे. त्यांची सेवा ही त्यांच्यासारखीच बालसेवा. 2023 पासून मूर्तिकला प्रशिक्षणाचे आयोजन विद्या विकास मंडळ विद्यालयात होत आहे. विद्या विकास मंडळ विद्यालयाची कार्यकारिणी, काही शिक्षक तसेच काही माजी विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभलेल्या या उपक्रमाचे हे दुसरे वर्षही अत्यंत उत्साहात पार पडले. या प्रशिक्षणात 8वी ते 10वी या इयत्तांमधील 30 विद्यार्थ्यांचा सहभाग होता. त्यांच्या वयानुसार गट पाडून अर्धा ते पाऊण फुटाच्या 7 ते 8 सुंदर सुबक मूर्ती विद्यार्थ्यांनी तयार केल्या. माती आणणं, ती मळणं, ही पूर्वतयारी करणं हाही प्रशिक्षणाचाच भाग होता. या कामी मार्गदर्शक म्हणून विद्या विकास कला मंचाचे माजी विद्यार्थी श्री आशिष म्हात्रे आणि श्री प्रशांत नरवणकर मदतीला होतेच. तसेच माजी विद्यार्थिनी काश्मीरी आणि तिचे यजमान हे प्रोफेशनल आर्टिस्ट मुलांना मार्गदर्शक म्हणून लाभले. या पूर्ण उपक्रमाची मोठ बांधण्याचे काम गोडांबेबाईंनी नेहमीच्या उत्साहाने झोकून देऊन केले. त्यांचे प्रमुख मार्गदर्शन नेहमीप्रमाणे याही उपक्रमाला लाभले.
आणि या संपूर्ण सोहळ्याला शाळेच्या कार्यकारिणीचा 100% पाठिंबा होताच. आपल्या बाल समूहाच्या कल्पकतेने, उत्साहाने, सांघिकतेने, एकमेकांना मदत करून कार्यभाग सिद्धीस नेण्याच्या मनोदयाने श्री गजाननाच्या चरणी ही सेवा समर्पित झाली.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
याच जोडीला शिशुकुल वर्गानेही आपली छोटी सेवा श्रींच्या चरणी घडविली.
एक तोली मोदखाना गनुल्याले बाप्पा गनुल्याले, पालू दिस गुलमुल सोनुल्याले. एक तोली मोदखाना गनुल्याले बाप्पा गनुल्याले, पालू दिस गुलमुल सोनुल्याले. मुळी आले मुली आले मुली आले बाप्पा मुळी आले, मुली आले मुली आले मुली आले बाप्पा मुळी आले.
श्री विनायकाची 11 नावे पाठ करून नामस्मरणाचा संकल्प साध्य केला. पण एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. विद्यार्थ्यांच्या या वानर सेनेनं बाप्पाच्या सेवेचं दुसरं पुष्पही समर्थपणे चरणी ठेवलं. आझाद नगर सार्वजनिक गणेश मंडळ अंधेरी, अंधेरीचा राजा, इथे अथर्वशीर्ष पठण करण्याची सेवा बालसमूहाला मिळाली. हेही सेवेचं दुसरं वर्ष.
एतत्त्वमनुस्वरूपम् अकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्तरूपम् बिन्दुवृत्तरूपम् नादसन्धानं सविता सन्धिः सैषा गणेशविद्या गणपऋषिः निःसृत गायत्री छन्दः गणपती देवता. ॐ गं गणपतये नमः.
30हून अधिक विद्यार्थ्यांनी भाग घेतला. मंडळाकडून या मुलांचं विशेष कौतुक झालं आणि बक्षीसही मिळालं. या मुलांच्या सेवेत माजी विद्यार्थी अविनाश, शर्वरी, मीनाक्षी आणि वेदिका यांनीही उपस्थित राहून मुलांचे मनोधैर्य उंचावले. अतिशय संस्कारक्षम उपक्रमाचे आयोजन विद्या विकास मंडळ विद्यालयाने सलग 2 वर्ष केले आहे. मुलांच्या वाणीबरोबरच त्यांची मनेही शुद्ध पवित्र होतील याची काळजी शिक्षक तर घेतातच, पण शाळा संपवून पुढे गेलेले माजी विद्यार्थीही मागे वळून आपला खारीचा वाटा समजून प्रत्येक उपक्रमात सहभागी होत आपल्याही मनोवृत्तीचे दर्शन देत आहेत.
हे गजवदन,
सर्वांची सेवा बाप्पाच्या चरणी समर्पित होवो हीच प्रार्थना.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ.
स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ.
स्तवितो तुम्हा संकट अमुचे विलयाला जाओ. हे गजवदन वक्रतुंड महाकाय. हे गजवदन वक्रतुंड महाकाय. हे गजवदन वक्रतुंड महाकाय. वक्रतुंड महाकाय. वक्रतुंड महाकाय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव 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 जय देव.